जय युवा अकॅडमी, नेहरू युवा केंद्र, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि अहमदनगर बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने युवा महोत्सवाचं आयोजन अहमदनगर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अतिशय समाजाभिमुख असा उपक्रम असून दरवर्षी संयोजक या ठिकाणी सर्व बचत गटांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देतात. यासाठी ॲडव्होकेट महेश शिंदे आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी केलेल्या विनंतीनुरूप आज या ठिकाणी कायदेविषयक प्रबोधन शिबिर संपन्न झालेलं आहे आणि त्याचा लाभ जवळपास 500 ते 700 भगिनींनी घेतलेला आहे. यामुळं न्याय सर्वांसाठी या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या ब्रिदाला एक उभारी येण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज खूप लोकांपर्यंत पोचता आलं, यासाठी त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.
जय युवा अकॅडमी अहमदनगर, नेहरू युवा केंद्र अहमदनगर, जिल्हा क्रीडा कार्यालय, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहमदनगर शहर बार असोसिएशन अशा विविध शासकीय आणि निमशासकीय संस्थांच्या माध्यमातून 4 दिवस अहमदनगर, नेहरू युवा केंद्र अहमदनगर, जिल्हा क्रीडा कार्यालय, महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, त्याचबरोबर अहमदनगर शहर बार असोसिएशन आदी शासकीय आणि निमशासकीय संस्थांच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा राज्यस्तरीय युवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. यामध्ये युवकांसाठी 7 दिवस वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन नेहरू युवा केंद्राचे माननीय शिवाजीराव खरात साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीपजी दिघे साहेब, त्याचबरोबर आमचे ॲडव्होकेट भूषणजी बराटे भाऊसाहेब आदी सर्वांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर युवा मंडळांना, महिला बचत गटांना 4 दिवस इथे आपलं उत्पादन लावण्याची, त्याचं प्रदर्शनाची संधी या ठिकाणी कोहिनूर मंगल कार्यालय सावेडी येथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा म्हणजे जसं हस्ताक्षर आहे, वक्तृत्व आहे, निबंध आहे, त्याचबरोबर चित्रकला आहे, नृत्य स्पर्धा आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धा, त्याचबरोबर ब्युटी टॅलेंट शो, कवी संमेलन असे वेगवेगळे उपक्रम या युवा सप्ताहांतर्गत या ठिकाणी घेण्यात येणार आहे. बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाचं देखील या ठिकाणी काम जनजागृती केली जाणार आहे, त्याचे पथनाट्य सादर केले जाणार आहे आणि समाज कल्याण आयुक्त कार्यालयामार्फत देखील व्यसनमुक्तीवर आधारित विविध उपक्रम आणि रविवारी लोककला सादरीकरण या ठिकाणी केलं जाणार आहे. आजच्या कार्यक्रमाला आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या न्यायाधीश माननीय भाग्यश्री पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. अतिशय उत्स्फूर्त आणि एक खूप प्रोत्साहनात्मक भाषण त्यांनी इथं उपस्थितांना केलं. धन्यवाद.
नेहरू युवा केंद्र अहमदनगर, जय युवा अकॅडमी अहमदनगर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या आणि त्याचप्रमाणे शासनाच्या इतरही जे विभाग आहे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, यांच्या सहकार्याने आज आपण 12 जानेवारी ते 19 जानेवारी युवा सप्ताह साजरा करत आहोत. तर या युवा सप्ताहाचं उद्घाटन आज इथे पार पडलेलं आहे. यामध्ये उद्घाटनपर भाषणामध्ये न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील मॅडमनी खूपच चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या सप्ताहाची सुरुवात एकदम चांगली झालेली आहे. येत्या 19 तारखेपर्यंत या युवा सप्ताहाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत, ज्यामध्ये लोककला महोत्सव आहे, क्रीडा स्पर्धा आहे, आरोग्य शिबिर आहे, त्याचप्रमाणे इतरही बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम आपण या सप्ताहामध्ये साजरे करणार आहोत. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील युवक युवतींना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना त्यांची लोककला इथे सादर करता यावी या उद्देशाने हा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. त्याचप्रमाणे जय युवा अकॅडमीतर्फे हा जो सावित्री ज्योती महोत्सव इथे साजरा करण्यात येत आहे, तर त्यामध्ये जे ग्रामीण भागातले बचत गट आहेत, महिला मंडळ आहेत, तर त्यांच्या हस्तकलेतून ज्या काही वस्तू तयार झालेत तर त्यांचीसुद्धा या कार्यक्रमामध्ये विक्री आणि प्रदर्शन करण्यात येत आहे. सर्वांना योग्य ते व्यासपीठ या कार्यक्रमाद्वारे मिळावं यामागचा उद्देश आहे, तर तो मला वाटतं नक्कीच सफल होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
जय युवक अकॅडमी आणि सावित्री ज्योती महोत्सव या निमित्ताने कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी विविध तऱ्हेचे शॉप लागलेले आहेत. या ठिकाणी बचत गटाचे विविध शॉप लागलेले आहेत. आता विविध गटातून जे मूल्यवान वस्तू विकल्या जातात आणि पारंपरिक पद्धतीने नाचणी, बाजरीची भाकरी आणि ज्वारी हे खाद्यपदार्थ इथं भेटले जातात. आणि त्यानुसार इथे 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत विविध कार्यक्रम लागलेले आहेत आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
कुठंच दाना मिळाला, अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळना? काखेत कळसा गावाला वैसा कशाला बोला? काखेत कळसा गावाला वैसा कशाला? तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला, तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला.
सोयाबीनांचा मेळा भरला, जीव जीवाला असा भिडला, डावा डोळा लहू लागला, लहू लागला, लहू.